कोकण पदवीधर मतदारसंघासाठी काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीतर्फे वाशी येथे भव्य कार्यकर्ता आणि पदाधिकारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. काँग्रेस नेते चंद्रकांत हांडोरे यांच्यासह काँग्रेस जिल्हाध्यक्ष अनिल कौशिक, शिवसेना जिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे यांच्यासह महाविकास आघाडीमधील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते या मेळाव्यासाठी उपस्थित होते. देशात मोदी विरोधी लाट असून महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडीची लाट असल्याचे या मेळाव्यात सांगण्यात आले. पदवीधर मतदारांपर्यंत पोहोचणे, त्यांना मतदानाचे महत्त्व सांगणे आणि मतदान केंद्रांपर्यंत घेऊन येणे ही जबाबदारी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची असून जास्तीत जास्त संख्येने पदवीधर मतदारांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करणे आवश्यक असल्याचे मत काँग्रेस नेते चंद्रकांत हांडोरे यांनी व्यक्त केले. तर महाविकास आघाडी संपूर्ण ताकदीने काँग्रेस उमेदवार रमेश कीर यांच्या पाठीशी उभी असून त्यांचा विजय निश्चित होईल, अशी प्रतिक्रिया काँग्रेस जिल्हाध्यक्ष अनिल कौशिक यांनी व्यक्त केले.
महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय रमेश कीर हे कोकण पदवीधर मतदारसंघातनं निवडणूक लढवत आहेत. सन्माननीय पवारसाहेब, सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब, नाना पटोले, राहुलजी गांधी या सगळ्यांनी महाविकास आघाडीची जी महाराष्ट्रामधली लोकसभेची निवडणूक लढवली तशाच पद्धतीने येणाऱ्या सगळ्या निवडणुका, मग त्या विधान परिषदेच्या असतील, विधानसभेच्या असतील, शिक्षक मतदारसंघातल्या असतील किंवा ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सीच्या असतील, या सगळ्या निवडणुका एकत्रितपणे लढवण्याचा चंग बांधलेला आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही महाविकास आघाडीचे नेते सन्माननीय मोरे साहेब, सन्माननीय अनिल कौशिकजी आणि सर्व आमच्या आप पार्टीचे ठाकूर हे सगळे नवी मुंबईतले कार्यकर्ते नेते एकत्रित येऊन या ठिकाणी रमेश कीर यांना जिंकवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी महाविकास आघाडीची ही सभा झालेली आहे आणि सभेमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी आवाहन केलेलं आहे की आम्ही ताकदीनं लढू आणि रमेश कीर यांना निवडून आणू, अशा पद्धतीचा निश्चय या सगळ्यांच्या भाषणातनं आणि कृतीतनं दिसून आलेला आहे.
पहिली गोष्ट अशी आहे की लोकसभेमध्ये समोरच्यांनी धनाची बरसातच केली आणि ॲक्च्युली आम्ही निवडणूक नाही हारले, आम्हाला धनशक्तीने हरवला.
आणि परत ताकदीने राजीवसारखा एक नेता आम्ही भेटायला गेले, दुसऱ्या दिवशी लोकांचं काम करत होता. हे शिकण्यासारखं आहे. राहुल गांधी यांना लल्लू पप्पू मूर्ख असे हजारो कोटी व्हॉट्सअपवर खर्च केले तरी त्या व्यक्तीने रस्त्यावर उतरला, संघर्ष केला आणि या मोदीला ज्याला अहंकार होता एक लाख बावन्न हजार मतावर आणला त्यांनी. ही ही जो आदर्श आमच्या समोर आहे ना, आम्ही मोरे साहेब, आप पार्टी, भोईर साहेब आणि पक्षाचे आमचे सर्व कार्यकर्ते हे आदर्श घेऊन जसे उद्धव ठाकरे साहेब आजारी असून सुद्धा हिंमत नाही हारले आणि या निवडणूक त्यांनी पिंजून काढली. अरे शरद पवार साहेबासारखा चौऱ्याऐंशी वर्षाचा व्यक्ती हा तो व्यक्ती एक आदर्श म्हणून रात्र दिवस फिरला, ते आदर्श घेऊन आम्ही ही निवडणूक लढणार आहे, पुढची पण लढणार आहे. आमचा अटूट रिश्ता आहे. आता तो आमची ओपन आघाडी आहे. आमची पहिला पण आघाडी होतीच, पहिला छुपी होती, आता ओपन झाली. आणि आपण एक पाहिला असेल, विशेषकर आज जो लोक आले, आपण पत्रकार बंधू आहात, आपण नोटीस केला असेल, ते आम्ही लोक अशांना आणले, ते वोटर होते, आमच्या प्रेमामुळे आले. मोरे साहेबांनी, मी, आमच्या पक्षाने जो कामं केले त्या कामाची पोचपावती म्हणून आणि सहानुभूती ते लोक इथे आले होते आणि ती सहानुभूती शंभर टक्के आम्हाला जिंकून काढणार आहे.